नमस्कार मित्रांनो, तर आज आपलं आपला सोलापूरवाला आणि एस एस सत्याहत्तर कॅबिनेट आहे ना, त्यासोबत आपण जगदंबा साऊंड हे कॉम्पिटिशन घेणार आहे. आपलं ते वन टॉप आणि वन बेस असणार आहे. आणि आपल्या समोरच बघत आहे की दोन मालक बसले त्याचे आणि आपण एकदम भारीवालं कॉम्पिटिशन घेणार आहे. आणि तुम्हाला पण कुठलं साऊंड चांगलं वाजतंय ते तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे. हे अलीकडचा आहे तो जंग जगदंब साऊंड आहे आणि आपला आहे ती नवीन ओपनिंग झालेला सोलापूरवाला. आणि कसं कुठलं कुठलं साऊंड क्वालिटी वाजतंय आणि कसं वाजतंय तुम्हाला ते कमेंटमध्ये सांगायचं आहे. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. चला चालू करा.
तुझा चराचरामंदी झाड येईल पाना संग फूल तू सुगंधी, भगताचा पाठीराखा गरीबाचा वाली, माझी भक्ती तुझी शक्ती एकरूप झाली, देवा उद्धार कराया आभाळाची छाया तुझी समुद्राची मोरया, मोरया, मोरया.
स्टार्ट.
चम चम करता है ये नशीला.
It's Amir, Amir.
तुम्हाला सांगायचं आहे यात कुठला साऊंड एकदम चांगला वाजतंय, क्वालिटी वाजतंय काय. आणि आलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि इथपर्यंत बघत असाल तर धन्यवाद. क्वालिटी साऊंड असतं कुठला सांग वाजते ते सांगायचं तुम्हाला कमेंटमध्ये. चला लावा रे,
आम्ही ओरिजिनल तुम्ही डमी, नका समजू आम्हाला कमी. आम्ही ओरिजिनल तुम्ही डमी, नका समजू आम्हाला कमी. जिथं दहशत करताय तुम्ही, अरे तिथंच वन साइड किंग हाय आम्ही. तिथंच वन साइड किंग हाय आम्ही.
असंच होतं एक जंगल. जंगल हम्म त्या जंगलात झालं मंगल. मंगल हम्म वाघ आलं, सिंह आलं, हत्ती आलं, घोडं आलं. वाघ आलं, सिंह आलं, हत्ती आलं.
स्टार्ट.
आल्या आल्या जाऊ नका, आल्या आल्या जाऊ नका, असं घाई घाई येऊ नका, असं घाई घाई येऊ नका, जाऊ नका, जाऊ नका, जाऊ नका, भाव फुकटचा खाऊ नका. आल्या आल्या जाऊ नका.
तर मित्रांनो, तुम्हाला सांगायचं आता यात कुठला साऊंड वाजला ते आपण त्याच्यावर गाणे लावूवरच आणि गाण्याचे नाव पण लावूवर, त्यामुळे कळेल की तुम्हाला कुठला साऊंड कसा वाजते. आणि तुम्हाला पण साऊंड पाहिजे असेल तर आपल्याला कॉन्टॅक्ट करा आणि आपल्याकडे ऑल मिनी साऊंड अवेलेबल आहेत कमी रेटमध्ये आणि चांगली क्वालिटी वाजतात. तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की सांगा. धन्यवाद.